नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल या ठिकाणी आवक चार क्विंटल, कमीत कमी सव्वीसशे एक्कावन्न, सरसंद्र सव्वीसशे चौऱ्याण्णव, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक पाच क्विंटल, कमीत कमी तेवीसशे एकसष्ट, सरसंद्र तेवीसशे पंच्याऐंशी, जास्तीत जास्त दर चोवीसशे दहा रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक दहा क्विंटल, कमीत कमी तेवीसशे शहात्तर, सरसंद्र सत्तावीसशे अठ्ठावीस, जास्तीत जास्त दर तीन हजार ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल, आवक सात क्विंटल, कमीत कमी दर चार शंभर, सरसंद्र चार हजार तीनशे एकोणतीस, जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल या ठिकाणी आवक सहाशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे वीस, सरसंद्र चार हजार पाचशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त पाच रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा या ठिकाणी आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे पन्नास, सरसंद्र पाच हजार त्रेसष्ट, जास्तीत जास्त सहा हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक तीन क्विंटल जाते लोकल, कमीत कमी पाच हजार नऊशे, सरसंद्र सहा हजार त्र्याण्णव, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल. तर मित्रांनो, शेतमाल तूर जाते लाल या ठिकाणी आवक पाचशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे अठ्ठेचाळीस, सरसंद्र सहा हजार पाचशे सात, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे एकवीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा या ठिकाणी आवक चार क्विंटलची, कमीत कमी सहा हजार चारशे एक, सरसंद्र सहा हजार चारशे एक रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते लोकल, आवक तीन क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे, सरसंद्र चार हजार आठशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद या ठिकाणी आवक एक हजार चाळीस क्विंटलची जाते काळा, कमीत कमी तेहतीसशे एकावन्न, सरसंद्र चार हजार सहाशे चौऱ्याण्णव, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. भुईमूग शेंग सुकी आवक दहा क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे एक, सरसंद्र चार हजार तीनशे ब्याण्णव, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल.
शेतमाल करडई जात नंबर एक, आवक आठ क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे पन्नास, सर्वसंद्र सहा हजार सातशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात सफेद, आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार तीनशे, सर्वसंद्र नऊ हजार, जास्तीत जास्त नऊ हजार सातशे. तर मित्रांनो, या ठिकाणी शेतमाल करडई जाते सफेद, आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी सहा हजार तीनशे, सर्वसंद्र नऊ हजार, जास्तीत जास्त नऊ हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा, आवक तेवीस हजार एकशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे एक, सरसंद्र चार हजार तीनशे सोळा, जास्तीत जास्त चार हजार पाचशे एकोणनव्वद रुपये क्विंटल. शेतमाल तूर. तर मित्रांनो, शेतमाल तील जाते पंधरा, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी आठ हजार चारशे, जास्तीत जास्त आठ हजार चारशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सोयाबीन व तसेच इतर मालाचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.